नमस्कार, Goshtichi storyमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. रक्षाबंधन हा भाऊ आणि बहीण यांच्या अतूट नात्याचा आणि प्रेमाचा मोठा सण. श्रावणी पौर्णिमेला बहीण भावाला राखी म्हणजे रक्षासूत्र बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. पौराणिक कथांनुसार पुरुष लढाईला जाताना लढाईत रक्षण व्हावे म्हणून स्त्रिया पुरुषांना राखी बांधत अथवा रक्षासूत्र बांधत. मग तो भाऊ असायचा किंवा पती पण असायचा. जी स्त्री हे रक्षासूत्र बांधायची तिचे रक्षण तो पुरुष अर्थात करायचाच. नात्यांचे महत्त्व, आपलेपणा, आपुलकी, परस्पर विश्वास, प्रेम वाढवणारा सुंदर असा हा सण आहे. तर सगळ्यात पहिले हे रक्षासूत्र म्हणजे राखी ही कोणी बरं बांधली असेल? तर पौराणिक कथांनुसार पहिली राखी ही देवी लक्ष्मीने बळीराजाला बांधली होती. ही सत्ययुगातली कथा आहे. बळीराजा हा खूपच दानशूर आणि भगवान विष्णूंचा मोठा भक्त होता. आपल्या शौर्याने त्याने तिन्ही लोकांवर विजय मिळवला होता. त्यामुळे त्याला अहंकार झाला आणि तो देवदेवतांना त्रास देऊ लागला. सगळे देव श्रीहरी विष्णूंना शरण गेले. जेव्हा बळी यज्ञ करत होता तेव्हा श्री विष्णू उंचीने कमी असलेल्या ब्राह्मण पुत्राच्या रूपात म्हणजेच वामन अवतारात बळीकडे गेले. त्यांना पाहून बळीने, हे बटू, तुम्हाला काय हवे ते मागा, मी द्यायला तयार आहे, असे म्हणाला. तेव्हा वामनाने मला 3 पावले जमीन द्या म्हणून सांगितले. बळीने जेव्हा 3 पावले जमीन देण्याचा संकल्प सोडला तेव्हा वामनाचा आकार मोठा मोठा होत गेला आणि त्यांनी एका पावलात स्वर्ग, दुसऱ्या पावलात पृथ्वी व्यापली आणि तिसरे पाऊल कुठे ठेवू हे बळीला विचारले. बळीला आता समजले होते की श्री विष्णूच वामनाचे रूप घेऊन आलेले आहेत. तो त्यांच्यासमोर नतमस्तक झाला आणि तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा म्हणून त्याने सांगितले. तेव्हा वामनाने तिसरे पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळात पाठवून दिले. बळीवर प्रसन्न होऊन त्यांनी त्याला पाताळाचे राज्य दिले आणि त्याची इच्छा विचारली. तेव्हा बळीने सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर पाताळात राहावे ही इच्छा व्यक्त केली. श्री विष्णूंनी स्वर्ग देवांना, पृथ्वी मानवांना सोपवून ते स्वतः वैकुंठ सोडून राजा बळीच्या इच्छेनुसार त्याच्याबरोबर पाताळात राहू लागले. इकडे देवी लक्ष्मी श्री विष्णू नाहीत म्हणून उदास अस्वस्थ झाल्या. आपल्या भक्ताची इच्छा मोडून श्री विष्णू नक्कीच वैकुंठात परत येणार नव्हते. तेव्हा माता लक्ष्मी एका गरीब बाईचे रूप घेऊन बळीराजाकडे गेली आणि तिने बळीराजाला रक्षासूत्र अर्थात राखी बांधली. बळीराजाने तिला विचारले की तुम्हाला मी काय देऊ शकतो? तेव्हा माता लक्ष्मी मूळ रूपात येऊन म्हणाली की मी ज्यांना घ्यायला इथं आले आहेत ते भगवान विष्णू तुमच्या इथे आहेत, तेव्हा मला त्यांना इथून घेऊन जाऊ द्यात. तेव्हा बळीने भगवान विष्णूंना माता लक्ष्मीबरोबर जाऊ दिले. जाताना श्री विष्णूंनी बळीला वरदान दिले की मी वर्षातले 4 महिने तुझ्याबरोबर पाताळ लोकात राहील. तेच 4 महिने चातुर्मास म्हणून ओळखले जातात. अशा प्रकारे रक्षाबंधनाची सुरुवात सत्ययुगात माता लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून केली.
आता कलियुगात बहीण भाऊ ही नाती आपण व्यवहारी झालेली पाहत आहोत. या क्षणभंगूर जगात लहानपणी आपले जे भावा बहिणीचे निर्मळ नाते होते त्याची जाणीव ठेवून या नात्याला व्यवहारापासून दूर ठेवूयात आणि भाऊ बहिणीचे नाते अतूट ठेवूयात. धन्यवाद. आजची ही कथा आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि Goshtichi story या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.